ही गोष्ट पूर्वी सिनेमामध्ये बघायचो आम्ही की एखाद्या सिनेमामध्ये एखादं प्रकरण असेल की मग त्याच्यामध्ये डॉक्टर बदल करतात, पोलीस अधिकारी करतात. आता ते पिक्चर आठवायला लागले आणि हे सगळे पिक्चर आता आपल्याला दिसत आहेत. एक रक्तगटच बदलतात, जो आरोपी त्याचं रक्त घेत नाही ते दुसऱ्याचं रक्त घेतात. हे मी पहिल्या दिवसात सांगतो की रक्तामध्ये फेरफार झाले. आणि मला अनेक नेत्यांनी, भाजपचे नेते असतील, काही माझे विरोधक असतील, यांनी म्हणले की धंगेकर हा स्टंट करतो, ड्रामा करतो. पण आता त्यांना माझी ह्याच्यामधनं जे पोलिसांनी कारवाई केली त्याच्यामधनं हे त्यांच्या लक्षात आलंय की आपण जे बोललो ते चुकीचं बोललो. आम्ही पुणेकरांसाठी लढतोय. देशातल्या प्रत्येक ही म्हातारी मेलेलं दुःख नाही, पण काळ सोपला नाही पाहिजे, माझे म्हणणं आहे पहिल्यापासून.
जी SIT नेमलेली आहे त्यात आता डॉक्टर कलबुर्गी तर आता त्यांच्यावरती
त्याच्या
बूम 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 खाली आणा.
भ्रष्टाचाराचे आरोप तर निपक्षपातीपणे ही सगळं चौकशी होईल असं वाटतं.
चौकशी होईल असं वाटतं.
त्याच्यामध्ये जे म्हैसकर साहेब आहेत हे चुकीचंच वागतात. हे ह्या खात्याचे प्रमुख आहेत आणि यांनी या प्रकरणामध्ये बऱ्याच वेळा पाठीशी घालण्याचं काम केलंय.
जरा वरती. नाही ना.
आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा नाही, पण आम्ही विनंती केली सगळ्यांच्या वतीने आणि एकदम खालच्या लेवलला जाऊन त्यांना आम्ही सांगितलं की आम्ही तुम्हाला विनंती यासाठी करतो की आमच्या पुणेकरांसाठी तुम्ही काहीतरी चांगले निर्णय.
टोपी थोडं पुढे घे ना कॅमेरा, मी शर्माला तिकडे सरकता येईल.
आणि हे सगळे सडलेलं किडलेलं शासन आहे, त्याच्यामध्ये आम्हाला बदल दिसत नाही.
सचिन थोडा मागे.
पण शेवटी सिस्टीमच्या बरोबर आम्हाला जावं लागतं, त्यांच्याशी बोलावं लागतं.